पलूस तालुक्यातील गावागावात ग्रामसभेनं सरसकट कर्जमाफीची मागणी होत असताना कर्जाला कंटाळून एका शेतकऱ्यानं आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना कृष्णाकाठ परिसरात घडली आहे. या घटनेमुळे मात्र कृष्णाघाट पुन्हा एकदा हादरला आहे. पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील शेतकरी राजेंद्र दोंडराम चौगुले यांना अंकलखोप विकास सोसायटीचे साधारण 2.5 लाख रुपये व इतर बँकांचाही कर्जाचा बोजा होता. त्यांना दोन मुले असून मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी अनेक ठिकाणाहून सावकारी कर्ज उचलली होती. दुर्दैव असे की यांचा मोठा मुलगा इंजिनियर असूनही त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत. त्यामुळे त्यांना वैद्यकीय खर्च मोठ्या प्रमाणात करावा लागत होता. त्यांच्या उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून असल्यामुळं कुटुंबाचा चरितार्थ भागत नव्हता. या सर्व मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी राहत्या घरी विषप्राशन करून आत्महत्या केली. त्यांना उपचारासाठी सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या आत्महत्येच्या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शासनानं कर्जमाफीला रोज एक जाचक निकष तयार केल्यामुळं शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी अशी मागणी आता शेतकरी बांधवातून पुढे येत आहे.
ऊस येत नाही झालं कर्ज कर्ज फेडता कर्ज काय होत नाही. त्यामुळं त्यांनी मी किती समजून सांगितलं तर त्यांनी ऐकलेलं नाही. कर्ज
घरातलं आता मग ते सगळं बघत होते का? त्यांच्या जे
मुलांची करते
परत
कमवणारा व्यक्ती तेच होते ना?
होय.
कमवणार होतं ते झालं.
ते मुलगा आजारी.
ते मुलगा आजारी आहे. त्यामुळं आम्ही किती प्रयत्न केला सांगून त्यांनी ऐकलेलं नाही. पोराचा खर्च कसा भागायचा असं सारखं म्हणायचं त्यांनी. कर्ज कसं फेडायचं? जगण्यात काय अर्थ नाही असं सारखं म्हणायचं. मी समजून सांगायची त्यांना.
की त्यांचा हा अभिजित नावाचा मुलगा आहे, माझ्या शेजारी बसला आहे. त्याला किडनीच्या विकारानं तो ग्रस्त झाला. त्याच्यावर किडनीचे उपचार सुरू केले आणि कळलं की आता ही किडनी बदलली पाहिजे. त्यावेळी त्यांच्यावर आभाळच कोसळलं. आता काय करायचं, या 2 एकरामध्ये घर चालवायचं, मुलाचं शिक्षण करायचं का हे आता किडनीचा. मग या परिस्थितीमध्ये त्यांची मानसिक अवस्था एवढी वाईट झाली होती की हा मुलगा दर आठवड्याला भारती विद्यापीठाच्या भारतीच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन डायलिसिस करतो. त्याचा साधारणपणे 10,000 रुपयाचा खर्च आहे आणि ह्या 2 एकर शेती असणाऱ्या माणसाला 10,000 रुपये खर्च पेलवणारी गोष्ट आहे का? अशाच परिस्थितीमध्ये त्यांनी घरातलं सोनं नाणं सुद्धा शेजाऱ्याच्या नावावर घाण टाकून ते पैसे उभा केले आणि ते किडनीचा उपचार करत होते. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्यावर सोसायटी आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचं साधारणपणे 2, 2.5, 3 लाखाचं एक कर्ज आहे. ते कर्ज सुद्धा थक झालं. शेतीमध्ये दुर्लक्ष या मुलाच्या आजारपणामुळं. अशा परिस्थितीमध्ये आता जगण्यामध्ये काय अर्थ? मुलाची किडनी दुरुस्त होऊ शकत नाही, त्याच्यासाठी 10 लाख रुपये खर्च, शेतीतला पुन्हा कर्ज पुरवठा होत नाही, शेतीची ही सगळी कर्जबाजारीपणामुळं थकबाकीमुळे झालेली अवस्था बघून त्यांना जीवनामध्ये आता राम राहिलेला नाही आणि जगण्यामध्ये अर्थ नाही, अर्थ आता उरलेला नाही. माझ्या मुलाचं हे मरण मी माझ्या डोळ्यासमोर बघू का, अशा अनेक विचारांनी ते गेले अनेक दिवस एकटेच रडत होते, एकटेच बडबडत होते आणि त्या परिस्थितीत त्यांना लोकांनी खूप धीर देण्याचा प्रयत्न केला की काहीतरी होईल, काहीतरी होईल. पण शेवटच्या क्षणी त्यांनी विचार करून हा आजचा हा झालेला प्रकार त्यांनी स्वतः आत्महत्या करून आज ह्या घराला पोरकं केले. ह्या मुलांची आता ह्या हा किडनीनं ग्रस्त असलेल्या मुलाच्या उपचाराची आता कोण बघणार? तर सरकारने याचा जरा गांभीर्याने विचार करून ह्या कुटुंबाला सावरण्यासाठी भरीवपणे आर्थिक मदत करून त्या मुलाच्या किडनीच्या दवाखान्याचा जो खर्च आहे तो उचलावा, अशी मी एक सरकारला एक विनंती करतो. मायबाप सरकारने थोडा विचार करून ह्या मुलाच्या आणि ह्या कुटुंबाला सावरण्यासाठी मदत करावी ही मी सरकारला नम्र विनंती करतो.
Audio Jungle. Audio Jungle.